Welcome to my channel All in One Mansi. Hello friends, आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत अशी अळूवडी. तर त्यासाठी सर्वात आधी आपण पीठ तयार करणार आहोत, जे आपण पानांना लावायचे आहे. तर इथे 2 वाटी बेसन घेतलेले आहे. आता मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. 1 चमचा भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर आणि मिरची आणि लसूण हे बारीक ठेचून पाव चमचा घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा गूळ आणि 1 चमचा एवढं कोकमाचा रस म्हणजेच आगूळ मिक्स केलेले आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ कालवून घेणार आहोत. तर आगूळऐवजी तुम्ही इथे लिंबाच्या रसाचाही उपयोग करू शकता. त्याने पानांना जी खाज येते ती खाजही येणार नाही आणि अळूवडीला छान अशी आंबट गोड चवही येईल. आता हे पीठ आपल्याला अशा प्रकारे भिजून घ्यायचे आहे. पीठ आपले भिजून रेडी आहे. तर पानं इथे पहा, इथे ही मध्यम आकाराचीच अळूची पाने घेतलेली आहेत. ही बाजारातूनच मी विकत आणलेली आहेत. बाजारात कशा जुडी असतात त्या तयारच करून मिळतात, म्हणजे 4-4 पानांच्या जुडी त्यांनी करूनच ठेवलेल्या असतात. पानांचे देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता पीठ लावण्या अगोदर आपण त्याच्यावर अशी लाटणी फिरवून घेऊया, जेणेकरून देठाचा जो थोडासा उंच भाग असेल तो प्लेन होऊन जातो आणि आपल्याला बेसन लावायला आणि अळूवडी वळायलाही खूप छान सोयीस्कर होतं. तर आता बेसन लावताना सर्वात आधी खाली आपण मोठ्या आकाराचे पान ते असे पालथे ठेवलेले आहे. सर्वात मोठे पान आणि त्याच्यावर मग लहान लहान पान घेत आपण 4 पानांचा इथे एक रोल बनवणार आहोत. तर आता या पानाला सर्व बाजूने आपण हे पीठ आहे सर्वत्र असं एकसारखं हातानेच लावून घेऊया. तुम्ही हवं तर इथे चमच्याचाही उपयोग करू शकता. आता दुसरे पान ठेवताना विरुद्ध दिशेने आणि उलटे ठेवायचे आहे. पहिले पान आपण पालथे ठेवले, आता हे पान आपण ठेवताना सरळ ठेवलेले आहे. आता यालाही व्यवस्थित असे पीठ आहे ते सर्व बाजूने व्यवस्थित सर्वत्र छान पसरून घेऊया. त्याच्यावर आता हे तिसरे पानही व्यवस्थित लावून घेऊया. सर्व पानांना पीठ आहे ते व्यवस्थित लावल्यामुळे आपला रोलही छान खूप व्यवस्थित होतो आणि अळूवडीही कुरकुरीत होते. आता इथे 4 पानं लावून झाल्यानंतर पहिला आपण ज्या बाजूच्या कडा आहेत त्या अशा आतल्या बाजूने फोल्ड करून घेणार आहोत आणि त्याच्यावरही थोडेसे पीठ लावून घ्यायचे आहे. आता दुसरी बाजूही अशाच प्रकारे फोल्ड करून घेऊया आणि याच्यावरही हे बेसन लावून घेऊया. आणि आता खालचा आणि वरचा भाग आहे तो असा आतल्या बाजूने फोल्ड करून घेऊया, जेणेकरून आपली अळूवडी आहे ती सुटणार नाही, व्यवस्थित ती अशी बंद केली जाते. आता ह्या भागाचा व्यवस्थित असा रोल करून घेऊया. तर हळूहळू करत त्याला पीठ लावत आपल्याला व्यवस्थित घट्ट असा अळूवडीचा हा रोल वळून घ्यायचा आहे.
पहा अशा प्रकारे. आणि आता ह्या जी बाजू आहे त्यालाही आपण बेसन लावून घेऊया, कारण वाफवल्यानंतर ही छान एकमेकांना चिटकली जाते आणि अळूवडी तळताना त्या कुठेही मोकळ्या होणार नाही किंवा तुटणारही नाही. तर आता दुसरीही अळूवडीची जी 4 पानं उरली आहेत त्याचाही मी रोल तयार करून घेते. तर अशा प्रकारे इथे 2 रोल आपण तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ 15 मिनटं आपण ह्याला वाफ देणार आहोत. तर वाफ देताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, हायही नाही आणि लोही नाही. मीडियम फ्लेमवर अगदी 15 मिनटं अळूवडी वाफून घेतल्यानंतर त्या पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण ते रोल कापायला घ्यायचे आहेत. तर ह्या पहा, ह्या व्यवस्थित अगदी 1 तास मी पूर्ण थंड करून घेतल्या, जेणेकरून रोल व्यवस्थित कापला जातो, तो कुठेच तुटत नाही. तर अशा प्रकारे आता तुम्हाला जसं मीडियम साईजचे किंवा थोडेसे जाड जशा वड्या हव्या असतील तशा कापून घेऊया. इथे मी अगदी थोड्या पातळच वड्या कापणार आहेत, कारण आपण ह्याला फ्राय करताना डीप फ्राय नाही करणार आहोत, तर आपण शॅलो फ्राय करणार आहोत, जेणेकरून कमीत कमी तेलामध्ये त्या छान कुरकुरीत खमंग अशा तळल्या जातील. तर तळण्यासाठी इथे पॅन गरम करत ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवलेली आहे. त्यात अगदी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले आणि मग ज्या वड्या आहेत त्या अशा आपण तेलामध्ये व्यवस्थित पसरून घेऊया आणि तेलामध्येच आपण ह्याला शॅलो फ्राय करणार आहोत. अगोदर 1 ते 2 मिनटं खालची बाजू चांगली व्यवस्थित भाजली गेल्यानंतर त्याला असं चमच्याने पलटी मारून त्याची दुसरी बाजूही खमंग अशी भाजून घेऊया. अगदी 3 ते 4 मिनिटात आपल्या ह्या अळूवड्या खमंग कुरकुरीत अशा भाजल्या जातात. याच्यामुळे ह्या अळूवड्या पहा कुठेही तुटल्याही नाहीत, सुटल्याही नाहीत, त्याचे रोल कुठेच सुटले नाहीत. तर पहा दोन्ही बाजू अशा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत. आता ह्या अळूवडी आहेत या आपण सर्व काढून घेऊया आणि उरलेल्या अळूवड्याही अशाच तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया. तर जसं की मी म्हटलं, तुम्ही डीप फ्रायही करून घेऊ शकता, त्याही अळूवड्या खूप छान आणि कुरकुरीत लागतात. खाण्यासाठी खूपच मस्त आंबट गोड अशा ह्या अळूवड्या आपल्या खाण्यासाठी तयार आहेत. तर मग आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.